नमस्कार, मी सुमन जाधव. मी आज सौभाग्याच्या ओव्या म्हणणार आहे सुवासिनी बायकांच्या. लेण्यामंदी लेणं, लेण्यामंदी लेणं, मनी डोरल साजायाचं, डोरल साजायाचं, मनी डोरल साजायाचं, डोरल साजायाचं, कुंकूपतीच्या राजायाचं, पतीच्या राजायाचं, कुंकूपतीच्या राजायाचं. लेण्यामंदी लेणं, मनी डोरल कानी फुलं, डोरल कानी फुलं, मनी डोरल कानी फुलं. कपाळीचं कुंकू, कुंकू कपाळी चंद्र डुल, कपाळी चंद्र डुल, कुंकू कपाळी चंद्र डुल. शेरया बर सोनं काही लेवाव पोकळाला, माझ्या हळदी वैल कुंकू चंद्र कोरावा कपाळाला. शेरया बर सोनं नार झाकून घेती गळा, झाकून घेती गळा, नार झाकून घेती गळा. हळदी वेल कुंकू माझा उघडा पान मळा, उघडा पान मळा, माझा उघडा पान मळा. लेण्यामंदी लेणं हातात हिरवा चुडा, माग सोन्याच्या पाटईल्या, माग सोन्याच्या पाटईल्या. सांगलीकराच्या दुकानात कंत हौशानी घेटईल्या, हौशानी घेटईल्या, कंत हौशानी घेटईल्या. हौस मला मोठी पायी भरुनी जोडव्याची, भरुनी जोडव्याची, पायी भरुनी जोडव्याची. पती माझ्या घराचं सानी चांदी खंडाली बडोद्याची, खंडाली बडोद्याची, चांदी खंडाली बडोद्याची. हा पाया पाया ग पडू आले, पाया पडन चांग येईल, तुझ्या हळदी कुंकवानं माझं जोडव रंग येईल. पाया ग पडू आली आली वाकत वाकईत, माझ्या बाळाची ताकीत, माझ्या बाळाची ताकीत. पाया ग पडू आले नको पायाला माझ्या झटू, देते आशीर्वाद उठ, देते आशीर्वाद उठ. पाया ग पडू आले करते हाताची झेलईन, हाताची झेलईन, करते हाताची झेलईन. अगं माझी तुभाची बाळ दुई नातेची मालईन, नातेची मालईन, दुई नातेची मालईन. धन्यवाद. माझा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.